शेतकरी वाऱ्यावर, तुम्ही म्हणायचे सरकार वाऱ्यावर, शेतकरी वाऱ्यावर, शेतकरी वाऱ्यावर, अरे शेतकरी त्रस्त, आपण म्हणायचे मंत्री त्रस्त,
सरकार तोऱ्यावर, सरकार तोऱ्यावर. मंत्री मस्त,
शेतकरी त्रस्त, शेतकरी त्रस्त, केळीवरील पीक विमा, पीक विमा
मंत्री मस्त, मंत्री मस्त. मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय ज्वारी खरेदी केंद्र, ज्वारी खरेदी केंद्र, कापसाचा भाव फरक, कापसाचा भाव फरक.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. अरे या गद्दारांच्या सरकारचं करायचं काय? अरे या गद्दारांच्या सरकारचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
विमा कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना न्याय अरे या महायुती सरकारचं करायचं काय?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. खाली डोकं वरती पाय.
अरे या महायुती सरकारचं करायचं काय?
खाली डोकं.
शेतकऱ्यांच्या प्रश्नाला या महायुतीच्या सरकारने पूर्णपणे तिलांजली दिल्याच्या नंतर आज या ठिकाणी महाविकास आघाडी, शेतकरी संघटना, समविचारी पक्ष आणि संस्थेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी एक आहे की जिल्ह्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना मागच्या वर्षीपासून 5 रुपये फरक देण्याचं धोरण बजेट या सरकारने केलं, मात्र जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना अद्याप पाहतो तो फरक खात्यात मिळाला नाही. असे 30,000पेक्षा जास्त दूध उत्पादक त्या ठिकाणी आहे. म्हणजे घोषणा करायच्या आणि अंमलबजावणी नाही, बजेट करायचं पण तरतूद करून खात्यात पैसे द्यायचे नाही. म्हणजे शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांची जी चेष्टा लावली तो सगळ्यात पहिला मुद्दा आम्ही घेतला आहे. जोपर्यंत दूध उत्पादकांच्या खात्यात पैसे देण्याचं शाश्वत आज उत्तर घेत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन या ठिकाणी सोडणार नाही आहे. नंबर 2 की 8,000पेक्षा जास्त केळी उत्पादक की ज्यांनी केळी लागवड केल्याची तालुकास्तरीय महसूल आणि कृषी विभागाने खात्री केली, जिल्हास्तरीय जिल्हाधिकारी कृषी अधीक्षक यांनी खात्री केली आणि दुसऱ्या बाजूला हे कृषी मंत्री राज्याच्या सभागृहात सांगतात की केळी उत्पादकांची लागवड नाही म्हणून त्यात सगळ्यांना फेटाळण्यात येत आहे. या 10,000 केळी उत्पादक विमाधारकांना न्याय मिळाला पाहिजे, कारण की त्यांनी लागवड केलेली आहे. म्हणजे सरकार शेतकऱ्यांचं आहे का हे इंग्रजांच्या पोटचं आहे जे DNA तपासण्याची वेळ आली, ही आज परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे. नंबर 3 की ज्वारी उत्पादक एका बाजूला हे भाजपाचं सरकार म्हणतं की आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष साजरं करा आणि शेतकऱ्यांनी ज्वारी लागवड केली आणि हे लबाडांचं हे भाजपाचं सरकार त्या ज्वारी उत्पादकांच्या ज्वारी खरेदी करायला तयार नाही.
एका बाजूला MSP MSP घोषणा करायच्या, शेतकऱ्यांना फक्त या सगळ्या घोषणांमध्ये ठेवायचं, पण प्रत्यक्षात जिल्ह्यातली ज्वारी खरेदी केंद्र सुरू झाली नाही. परिणामस्वरूप 250 कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे. त्यांना कमी भावाने बाजारात विकावं लागली. किमान आता ज्यांचं राहिलं आहे त्याचं ऑनलाईन खरेदी करा. मध्ये सांगता गोडाऊन नाही, बारदान नाही. आणि नंबर 4चा की हे देवेंद्र फडणवीस हे जिल्ह्याच्या आणि राज्याच्या कापूस आणि सोयाबीन उत्पादकाची फसवणूक करतायत. या जळगावमध्ये ज्या वेळेस लोकसभेचा फॉर्म भरला त्या भाषणामध्ये असेल, भुसावळ पाचोऱ्याच्या सभेमध्ये असेल, यांनी सांगितलं की आम्ही कापूस उत्पादकांना न्याय देऊ, परंतु घोषणा केली मात्र त्याचा अजून GR नाही. मग कधी देणार खात्यामध्ये? बाजू वेळेवर अटी शर्ती लावणार. त्यामुळे या सगळ्या सरकारचं ज्या पद्धतीने उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना अंगठ्यावर बायोमेट्रिक्स पद्धतीने न्याय मिळाला होता, तो कापूस उत्पादकांना फरक मिळणार आहे का नाही? या चार प्रमुख मागण्या घेऊन महाविकास आघाडीचे सगळ्या नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी संघटना, त्याचबरोबर समविचारी संस्था आज हे आंदोलन आम्ही त्या ठिकाणी सुरू केलं आहे. जोपर्यंत शाश्वत हे आंदोलन फोटोसाठी नाही आहे, हे आंदोलन केवळ बातमी देण्यासाठी नाही आहे. या आंदोलनात जोपर्यंत शाश्वत उत्तर आम्हाला मिळत नाही, शासनाकडनं पर्याय जोपर्यंत मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही सोडणार नाही.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.